जामखेली लाटीपाडा पांझरा प्रकल्प ओव्हरफ्लो, अक्कलपाडातून विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धुळ्याला दंगलीच्या आगीत ढकलण्याचा सतत प्रयत्न, आमदार अनुप अग्रवाल यांनी विधिमंडळात मांडली चिंता. धुळ्यातील सिंचन भवन ते गोदाई सोसायटी रस्ता दुरुस्त करा, शिवसेना उबाठाने रांगोळी काढून वेधलं लक्ष. आणि ashadhi एकादशीनिमित्त dhule शहरात बाफना शाळेची दिंडी, विविध संतांच्या वेशभूषेतील बालके ठरली आकर्षण. dhule जिल्ह्याच्या पश्चिम पट्ट्यात संततधार पाऊस सुरू असल्यानं पांझरा नदीवरील लाटीपाडा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील पांझरा नदीवर असलेला लाटीपाडा मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. यावर्षी मे महिन्यापासूनच पश्चिम पट्ट्यामध्ये जोरदार अवकाळी पाऊस सुरू होता व त्यानंतरही सातत्यानं पाऊस सुरू आहे. बऱ्याच वर्षांपासून धरण भरण्यासाठी ऑगस्ट सप्टेंबरचा महिना उजाडत होता, परंतु यावर्षी जुलैच्या पहिल्या आठवड्यातच 1165 दशलक्ष घनमीटर क्षमता असलेलं लाटीपाडा धरण दिनांक 6 जुलै रोजी 5 वाजता पूर्ण क्षमतेनं भरून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग होत आहे. पावसाचं प्रमाण वाढतच असल्याने व धरण क्षेत्रात जोरदार वृष्टी होत असल्यानं पांझरा नदी काठावरील तसेच जामखेली आणि कान या तिन्ही नद्यांमध्ये पाण्याचा जोरदार विसर्ग असल्यामुळे नागरिकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन पाटबंधारे विभागानं केलं आहे. यामुळे या कालव्यावर असलेले डावा कॅनॉल व उजव्या कॅनॉलवरील लाभ क्षेत्रातील गावांची रब्बी हंगामासाठी लागणाऱ्या पाण्याची चिंता मिटली असल्यानं यावर्षी पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार नाही म्हणून आनंद व्यक्त होत आहे. उजव्या कालव्यातून पिंपळनेर, देश शिरवाडे, चिकसे, देगाव, उंबरे, दिघावे, छाईल, बेहेड, दारखेलपर्यंत काटवान भागात हे पाणी जात असल्यामुळे भविष्यात पाण्याची चिंता आज तरी मिटली आहे. डाव्या कालव्याअंतर्गत पिंपळनेर, सामोडे, जैबापूरच्या गावांना याचा फायदा होत असतो. दुसरीकडे पांझरा मध्यम प्रकल्प दिनांक 6 जुलै रोजी संध्याकाळी 8 वाजता पूर्ण क्षमतेने भरला असून सद्यस्थितीत 617 क्युसेकने विसर्ग सुरू झाला आहे. तसेच जामखेडी मध्यम प्रकल्प यापूर्वीच पूर्ण क्षमतेनं भरला असून सद्यस्थितीत सतत पावसामुळे 3354 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. तरी पांझरा नदी काठच्या गावांना नदीपात्रात आपली गुरेढोरे सोडू नये अथवा नदीपात्राकडे जाऊ नये, तसेच सावधगिरी बाळगावी असा सतर्कतेचा इशारा प्रशासनातर्फे देण्यात आला आहे.
पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मालनगाव आणि जामखेडी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा एवा वाढत आहे. त्या अनुषंगाने पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील तसेच dhule शहरातील नागरिकांना कळविण्यात येते की निम्न पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून दिनांक 7 जुलै 2025 रोजी पहाटे 4 वाजता टप्प्याटप्प्याने वाढवून 5230 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात येत असून पाण्याची आवक वाढल्यास पूर्वसूचनेने विसर्ग वाढविण्यात येणार आहे. तरी पांझरा नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन कार्यकारी अभियंता dhule मध्यम प्रकल्प विभाग dhule व उपविभागीय अधिकारी अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील विविध भागात काही महिन्यांपासून विशिष्ट घटकांकडून दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होईल, शहरातील सामाजिक स्वास्थ्य बिघडून दंगल घडेल यासाठी चिथावणीचे प्रकार सुरू झाले आहेत. काही महिन्यांपासून हिंदू नागरिकांवर होत असलेल्या सततच्या हल्ल्यांनी साऱ्यांची चिंता वाढली आहे. या प्रकारांमुळे शहरातील सामाजिक सलोखा धोक्यात आला असून अशा प्रकारांना पायबंद घालण्यासाठी संबंधितांवर कठोरात कठोर कारवाईची गरज असताना काहीच ठोस कारवाई होत नसल्यानं समाजकंटक मोकाट आहेत. राज्य शासनाने वेळीच हस्तक्षेप करीत police प्रशासनाला कठोर कारवाईचे निर्देश द्यावेत अशी मागणी करीत आमदार अनुप अग्रवाल यांनी राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात धुळेकरांना वाटणारी चिंता व्यक्त केली. महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून mumbai त सुरू आहे. या अधिवेशनात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आमदार अग्रवाल यांनी शहरात समाजकंटकांकडून काही महिन्यांपासून होत असलेल्या चिथावणीखोर प्रकारांना पायबंद घालण्याबाबतचा प्रश्न मांडला.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात dhule शहर येथे काही महिन्यांपासून दोन समाजात तेढ निर्माण करायचे कार्यक्रम या ठिकाणी चालू झालेले आहे. 30 एप्रिलला वक्फ बोर्डच्या कायद्याच्या विरोधात एका भागातील लाईट बंद करून त्या भागात दगडफेक करण्यात आली. तसेच 21 मेला काही ख्रिश्चन मिशनऱ्यांनी त्या भागात जाऊन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन पेशंटांना असं सांगितलं का आपल्या छातीवर बायबल ठेवा आणि झोपा, तुमचे सर्व आजार बरे होतील. त्यांना अटक झाली, परंतु लगेच दुसऱ्या दिवशी त्यांची जामिनी झाली. त्याच्यानंतर 2 जूनला अध्यक्ष महोदय, पाचकंदील एक परिसर आहे, तिथं लोड गाडीवाल्यांचा, फेरीवाल्यांचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. तिथं मोठ्या प्रमाणावर व्यापारी आहे. रोज एका व्यापारीला त्या ठिकाणी मारलं जातं, त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही. कारवाई झाली तर दुसऱ्या दिवशी त्यांची जामीन होते. आणि dhule शहर हा याआधी 3 दंगली घडलेला असा इतिहास असलेला शहर आहे, तरी याच्याकडं मोठ्या प्रमाणावर लक्ष द्यायची गरज आहे. अध्यक्ष महोदय, काही दिवसापूर्वी अंदरवाला मस्जिद म्हणून एक भाग आहे अध्यक्ष महोदय, त्या भागात काही हिंदू पोरं पान खायला गेले, त्यांची भांडण झाली, तर त्यांना सोडून पूर्ण दगडफेक हिंदू वस्तीवर त्या ठिकाणी करण्यात आली अध्यक्ष महोदय. त्याच्यावर अजून गुन्हे दाखल नाही, वारंवार सांगून सुद्धा त्या लोकांना अजून अटक झालेली नाही. अध्यक्ष महोदय, एका मोहाडी असा परिसर आहे, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं टँकर चाललं होतं, तर त्या टँकरवर काही जिहादी लोक बसून मटन, मांस, मच्छी खात होते आणि ते पाण्याच्या टँकर आमच्या हिंदू वस्तीत चाललं होतं अध्यक्ष महोदय. तर या सर्व गोष्टींवर कठोर कारवाई व्हायचे निर्देश या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनाने दिले पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी आपल्यास नम्र विनंती करतो अध्यक्ष महोदय.
संपवा. सरकारने नोंद घ्यावी त्याची.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील साक्री रोड परिसरातील सिंचन भवन मागील सिंचन भवनापासून ते रामनगरला जोडणारा डीपी रस्ता खड्ड्यांमुळे वाहनधारक आणि पादचारी जनतेसाठी प्रचंड त्रासदायक ठरत आहे. या रस्त्याने नवजीवन इंग्लिश स्कूल, सामाजिक न्याय भवन, त्याचप्रमाणे श्री साई एकतानगर, शिवमनगर, कृषीनगर, गोदाई कॉलनी, एकतानगर, समर्थनगर, संगमा चौक इत्यादी अनेक कॉलनी व परिसराला जोडणारा हा मुख्य रस्ता असून दररोज या रस्त्यावरून हजारो नागरिकांची वर्दळ सुरू असते. या रस्त्याची गेल्या 2 वर्षांपासून प्रचंड दुरावस्था झाली असून हा रस्ता आता पूर्णतः खड्डेमय झाला आहे. या प्रभागाच्या नगरसेवकांनी या रस्त्याच्या दुरुस्तीकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं असून स्थानिक सर्व नगरसेवक हे भाजपाचे असताना आणि पालिकेत भाजपाची सत्ता असताना देखील त्यांच्याकडून या रस्त्याची गेल्या 2 वर्षात साधी डागडुजी देखील करण्यात आली नाही. या भागात संपूर्ण नोकरदार वर्ग राहत असून हे सर्व नागरिक 100% पालिकेचे कर भरणा करतात. या भागातील नागरिकांनी त्यांना निर्माण होणाऱ्या गैरसोयीबद्दल साधी तक्रारसुद्धा महानगरपालिका प्रशासनाकडे केलेली नसून त्यांच्या गैरसोयीचा अंत बघण्याचं काम महापालिका आणि भाजपा नगरसेवकांनी केलं आहे. या सर्वांचा निषेध करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महापालिकेचं लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक 7 जुलै रोजी लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. सिंचन भवनजवळ खड्ड्यांच्या अवतीभोवती रांगोळी काढून आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन युद्धपातळीवर या रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी करण्यात आली. प्रभागातील रस्त्यांच्या प्रश्नी शिवसेना स्टाईलने हे आंदोलन करण्यात आलं. खराब झालेल्या रस्त्याची पूजा करून तसेच भ्रष्टाचारी पालिकेच्या कारभाराला फुले वाहून आणि नारळ फोडून निषेधही व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी प्रभागातील शिवसेना शहर समन्वयक संदीप सूर्यवंशी, विभाग प्रमुख नितीन देशमुख, सुनील पाटील, नितीन बागुल, लखन वासवानी, विनोद मिस्त्री, गणेश पाकळे, देविदास सोनवणे, खंडू सूर्यवंशी, भूषण सोनकांबळे आदी उपस्थित होते.
गेल्या 5-7 वर्षापासून सिंचन भवनपासून जो खाली रस्ता जातो, DP रस्ता आहे, हा लक्ष्मीनारायण मंदिरापर्यंत जातो. या रस्त्याला जोडणाऱ्या या भागामध्ये अनेक कॉलन्या आहेत. सामाजिक न्याय भवनचं उद्घाटन गेल्या 5-7 वर्षापूर्वी माननीय मुख्यमंत्री तेव्हाचे फडणवीस साहेब आले होते, त्यावेळेला या रस्त्याचं 10 दिवसात काम झालेलं होतं. या भागात जो रहिवासी राहतो तो 100% महानगरपालिकेचा प्रत्येक टॅक्स भरणारा रहिवासी आहे आणि तरी देखील वारंवार महानगरपालिकेला निवेदन आम्ही दिलेलं आहे या रस्त्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये. या रस्त्याने जर आमची विनंती आहे की आयुक्तांनी एकदा यावं आणि या रस्त्याने माझ्या गाडीवर बसून त्यांनी फिरावं, त्यांना तेव्हा समजतील की या भागातल्या नागरिकांच्या वेदना काय. प्रत्येक वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा महानगरपालिकेच्या कोणत्या कर्मचाऱ्याला पाठवून किमान प्रश्नसुद्धा बघितलेला नाही आहे, रस्तासुद्धा बघितलेला नाही आहे. त्याच्यामुळं आमची गेल्या 5 वर्षापासून भाजपचे नगरसेवक या भागामध्ये होते, ते भाजपच्या नगरसेवकांनी या प्रश्नावर महापालिकेमध्ये साधा प्रश्नसुद्धा विचारलेला नाही आहे. त्यांना का म्हणून निवडून द्यायचं? सत्ता भाजपची होती, या भागातले सगळेच्या सगळे नगरसेवक भाजपचे होते. त्यांनी या भागातल्या एका रहिवाशांच्या जे प्रश्न होते ते कोणतेही सोडवलेले नाही. त्यांना कोणत्या भागातून मलिदा भेटेल, कोणत्या कामातून मलिदा भेटेल ते प्रश्न त्यांनी प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी सोडवले आणि जे महत्त्वाचे प्रश्न होते ते त्यांनी अजिबात सोडवलेले नाही आहेत. या भागातील रहिवासी म्हणून मी या भागातल्या नगरसेवकांना प्रश्न विचारतो, गेल्या 5 वर्षात तुम्ही नागरी समस्यांच्या बाबतीत कोणत्या प्रकारचं काम या भागात केलेले आहे त्यांनी दाखवावं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना बक्षीस देण्यात येईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
वनिता समाज संचलित श्रीमती सुंदरबाई छगनलाल बापना प्रायमरी स्कूलतर्फे ashadhi एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांना संस्कृतीचं दर्शन घडावं म्हणून दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संतांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. मान्यवरांच्या हस्ते दिंडीचं पूजन करून शहरातील प्रमुख मार्गांवरून ही दिंडी काढण्यात आली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी मिळून ही दिंडी काढली. दिंडीतील विविध संतांच्या वेशभूषेतील लहान विद्यार्थी विद्यार्थिनी लक्ष वेधून घेत होते. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा हिराताई खंदलकर, उपाध्यक्ष आरती महाले, सहसचिव चंपाताई अग्रवाल, खजिनदार साधना मानेकर, मुख्याध्यापिका प्रतिभा तोरवणे, सभासद जयश्री शहा, वीना चौधरी, सुमन महाले, भारती महाले, सुलोचना अग्रवाल, पौर्णिमा गोरवाडकर यांच्यासह शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्याध्यापिका प्रतिभा तोरवणे यांनी सांगितलं की दरवर्षाप्रमाणे ashadhi एकादशीनिमित्त शाळेतर्फे दिंडी काढून विद्यार्थ्यांना संत आणि वारकरी परंपरा तसेच आपल्या संस्कृतीची ओळख करून देण्यात येते. या दिंडीत विविध संतांच्या वेशभूषा धारण करून विद्यार्थी सहभागी होत असतात.
दरवर्षी शहरातील प्रमुख मार्गावरून ही दिंडी काढण्यात येते. यासाठी पालकांचंही चांगलं सहकार्य लाभत असतं. शाळेतील शिक्षक शिक्षिका विद्यार्थ्यांकडून याबाबतची तयारी करून घेत असतात. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगली गोडी निर्माण होत असते. शिक्षणाबरोबरच सुसंस्कारित विद्यार्थी घडविण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातात. म्हणूनच बाफना शाळा आजही पूर्वीइतकीच लोकप्रिय आहे, असंही मुख्याध्यापिका तोरवणे यांनी अभिमानानं सांगितलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
कृषी माध्यमिक विद्यालय होळ, तालुका शिंदखेडा येथे ashadhi एकादशीनिमित्त दिंडी व नऊ रिंगण पालखी सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्याची सुरुवात कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होळ गावचे सरपंच भटू पाटील व विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ CA Patil व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांच्या हस्ते श्रीहरी पालखी पूजनाने झाली. याप्रसंगी होळ गावचे ग्रामस्थ व होळ विद्यालयात शिकत असणारे डाबली, धांदरणे, दसवेल इत्यादी गावाचे विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वप्रथम पाहुण्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. विद्यालयातील YG Sonawane यांनी ashadhi एकादशीचं महत्त्व विशद केलं. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी संप्रदायाप्रमाणे वेशभूषा परिधान करीत झेंडे, टाळ, मृदुंग, तुळशीमाळ, कपाळावर चंदनाचा टिळा, बुक्का परिधान करीत महाराष्ट्र संस्कृतीचं दर्शन घडविलं. सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठू माऊली, रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत मुक्ताबाई यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. इत्यादी पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यविष्कारातून पंढरपूरच्या वारकरीची श्रद्धा व विठ्ठल भक्तीचं दर्शन घडविलं. शाळेतील यावर्षीचा रिंगण सोहळा, सामूहिक नृत्य खास आकर्षण ठरले. विद्यार्थ्यांनी नयनरम्य रिंगण नृत्य सादर केलं. नृत्याच्या शेवटी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद बंधू भगिनी यांनीही विठ्ठल रखुमाई व संत तुकाराम व ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेत नमन केलं. दरम्यान विद्यार्थ्यांनी व शिक्षिकांनीही भान हरपून झिम्मा फुगडीचा आनंद लुटला. या सोहळ्याला वरुण राजानं हजेरी लावल्यानं नैसर्गिक अभिषेक झाला. जय जय रामकृष्ण हरीच्या घोषात टाळ मृदंगाच्या साथीनं विठुरायाचा गजर करीत विद्यार्थ्यांची दिंडी शाळेतून निघून पूर्ण होळ गावातून विठ्ठल रखुमाई व संतांच्या बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. एकादशीला चंद्रभागेच्या तीरी जसा वैष्णवांचा मेळा भरतो तसं दृश्य शाळेत याची देही याची डोळा अनुभवायला मिळालं. विद्यार्थ्यांनी दिंडीच्या माध्यमातून स्वच्छता, मुली वाचवा, पर्यावरणविषयक समाज प्रबोधनपर संदेश देत जनजागृती केली. होळ गावातील बस स्थानक येथे विद्यार्थ्यांचं रिंगण नृत्य यातून जनजागृती करण्यात आली. कृषी माध्यमिक विद्यालय होळ येथे दिंडीचा समारोप झाला. या दिंडीसह 9 रिंगण पालखी सोहळ्याचं यशस्वी नियोजन होळ कृषी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलं होतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.